नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृपक्षात घरच्या घरी श्राद्ध करण्याची सोपी पद्धत कोणती, तसेच हे पितृपक्षात श्राद्ध करत असताना कोणता मंत्र म्हणावा आणि श्राद्ध कधी, कुठे आणि कोण करू शकतो याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मराठी वर्षातील चातुर्मास सुरू आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पितृपक्ष पितृपंधरवडा साजरा केला जातो. यातील तिथींना पितरांच्या नावाने श्राद्धविधी केला जातो. कुटुंबियांचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्यांचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीस करण्याची परंपरा आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता किंवा आपले पूर्वज मृत झाले असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे व त्यांना संतोष होईल असे कृत्य करणे हे वंशजांचे कर्तव्य आहे असे शास्त्र सांगते. देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असे उपनिषदे सांगतात. देवतांप्रमाणे पितरांमध्ये आशीर्वाद देण्याची शक्ती असते असे सांगितले जाते. आपल्या पूर्वजांचा मृत्यू कोणत्या तिथीला झाला याची माहिती नसल्यास अशा सर्वांचा श्राद्धविधी सर्व पितरी अमावस्येला केला जातो. देव, ऋषी किंवा पूर्वजांना पितरांना तृप्त करणे आणि काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण करण्याच्या प्रक्रियेला तर्पण असे म्हणतात. त्याचबरोबर पितरांना तृप्त करण्यासाठी पिंडदान आणि ब्राह्मण भोजन केले जाते. पवित्र नद्यांच्या काठी किंवा गया तीर्थस्थानावर श्राद्ध करण्याचे विधान आहे. हे शक्य नसल्यास घरी एकांतात किंवा गोशाळेत जाऊन आपण श्राद्ध किंवा तर्पण करू शकतो, तर्पण करता येते. आता असे करावे श्राद्ध. आता पितृपक्षात श्राद्ध घरी कसे करावे ते आपण पाहणार आहोत. तर घरी श्राद्ध करण्यासाठी श्राद्ध तिथीला सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. पितरांच्या तृप्तीसाठी स्वच्छ वस्त्र परिधान करून श्राद्ध व दानाचा संकल्प घ्यावा. श्राद्ध होईपर्यंत काहीही खाऊ नये. दिवसाच्या आठव्या मुहूर्तावर म्हणजेच कुतुब काळामध्ये श्राद्ध करावा. हा काळ 11:36 ते 12:24 असतो. आपला चेहरा दक्षिण दिशेला ठेवून आपला डावा पाय वाकवून गुडघा जमिनीवर ठेवून बसावे. असे बसता येत नसेल तर आपण आपल्या सोयीनुसार मांडी वाळून किंवा आपल्याला जसे आरामात बसता येईल तसे आपण बसू शकतो. एका रुंद तांब्याच्या भांड्यात तीळ, तांदूळ, कच्च्या गाईचे दूध, गंगाजळ किंवा शुद्ध पाणी, पांढरी फुले आणि शुद्ध पाणी त्याच्यावर टाकावे. कुशाचे गवत हातात ठेवून उजव्या हाताच्या अंगठ्याने त्याच पात्रात पाणी ओतावे किंवा पाणी सोडावे. हे 11 वेळा करत असताना पितरांचे ध्यान करावे. पितरांसाठी अग्नीत खीर अर्पण करावी. यानंतर पंचबली म्हणजे देवता, गाय, कुत्रा, कावळा आणि मुंगी यांच्यासाठी वेगळे अन्न काढावे, म्हणजेच वेगळा नैवेद्य काढावा. तसेच ब्राह्मणांना भोजन द्यावे आणि श्रद्धेनुसार दक्षिणा व इतर वस्तूंचे दान करावे. जर ब्राह्मण नसेल तर शिधा रूपात ब्राह्मणांना आपण दान करू शकतो किंवा एखाद्या मंदिरात आपण दानधर्म करू शकतो. तसेच श्रद्धेनुसार दक्षिणा आपण देऊ शकतो. नंतर पितरांची पूजा करताना कोणते मंत्र म्हणावेत? तर पहिला आहे ओम पितृदेवताय नमः. नंतरचा आहे ओम आगच्छन्तु मे पितर एवं गृहंतु जलांजलिम. नंतरचा आहे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय च धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. किंवा ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. किंवा ओम देवताभ्य पितृभ्यश्च महायोगीभ्य एव च. नंतर आहे ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. नंतर आहे ओम देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगीभ्य एव च नमः स्वाहाय स्वदाय नित्यमेव नमो नमः. नंतर आहे ओम आद्यभूताय विद्महे सर्वसेव्याय धीमहि शिवशक्तिरू स्वरूपेण पितृदेव प्रचोदयात. या मंत्रांपैकी आपण आपल्याला जो योग्य वाटेल तो एकदम सोपा मंत्र आहे ओम पितृदेवताय नमः. म्हणजे पितरांसाठी आपण जे कुशाचे गवत हातात ठेवून उजव्या हाताच्या अंगठ्याने ज्या पात्रामध्ये आपण पाणी सोडत असतो ते हे 11 वेळा पाणी सोडत असताना ओम पितृदेवताय नमः हे पितरांचा मंत्र म्हणत असताना पितरांचे ध्यान जरूर करावे. हे सर्व करत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. तर कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत त्या आता आपण पाहूया. पहिला आहे धार्मिक मान्यतेनुसार पितृलोक दक्षिण दिशेला आहे. यामुळे संपूर्ण श्राद्ध विधी करताना दक्षिण दिशेकडे तोंड करावे. पितृतिथीला सकाळी किंवा संध्याकाळी श्राद्ध करू नये. शास्त्रात हे निषिद्ध आहे. श्राद्ध नेहमी दुपारी करावे. तर्पणमध्ये पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले, पाणी देऊन तृप्त केले जाते. जल अर्पण केल्याने पितरांची तहान भागते, नाहीतर पितर तहानलेले राहतात. त्यामुळे श्राद्धाच्या दिवशी आवश्यक गोष्टी जमवता येत नसतील तरी किमान पाण्याने तर्पण जरूर करावे.
नंतर पुत्र पित्याचे श्राद्ध करतो. एकापेक्षा जास्त पुत्र असल्यास ज्येष्ठ पुत्राने श्राद्ध करावे. मुलगा नसल्यास पत्नीने श्राद्ध करावे. जर पत्नी नसेल तर सख्खा भाऊ श्राद्ध करू शकतो. ब्राह्मणांना भोजन आणि पिंडदान केल्याने पितरांना अन्न मिळते. वस्त्रदानातून पितरांना वस्त्र दिले जातात. प्रत्येक पौर्णिमा आणि अमावस्येला पितरांसाठी तर्पण जरूर करावे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.